आडसाली हंगामातील ऊस वाढीचा कालावधी हा 16 ते 18 महिन्यांचा असतो. 1 ते 2 खोडवे घेतल्यास हे पीक एकाच जमिनीत 3 वर्ष राहतं. या तिन्ही वर्षी ऊसाच्या जास्त उत्पादनासाठी जमिनीत सेंद्रिय रासायनिक खतांचा कार्यक्षम वापर होणं आवश्यक असतं. ऊस पिकासाठी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक खतांचा समतोल वापर कसा करावा याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. आडसाली ऊसामध्ये रासायनिक खतांचा वापर करताना प्रति हेक्टरी 400 किलो नत्र, 170 किलो स्फुरद आणि 170 किलो पालाश अशी शिफारस आहे. पण ही खतमात्रा माती परीक्षणानुसार द्यावी. माती परीक्षणामुळे जमिनीचा सामू, सेंद्रिय कर्बन, नत्र, स्फुरद, पालाश बरोबरच जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्यांचं प्रमाण कळतं. कोश 86032 या मध्यम उशिरा पक्व होणाऱ्या जातीला अन्नद्रव्याची गरज जास्त असल्याने नत्र, स्फुरद आणि पालाशयुक्त खतांची 25% जास्त मात्रा म्हणजेच 500 किलो नत्र, 200 किलो स्फुरद आणि 200 किलो पालाश प्रति हेक्टरी द्यावं. शिफारशीत खत मात्रा देतेवेळी नत्र खताची मात्रा 4 हप्त्यात विभागून द्यावी. जमिनी हलकी असेल तर नत्र 5-6 वेळा विभागून द्यावं. उगवण ते फुटवे येईपर्यंत ऊसाला नत्राची गरज फार कमी असते. 10% नत्र लागवडीपूर्वी उगवणीसाठी, मुळांच्या आणि अंकुराच्या जोमदार वाढीसाठी स्फुरद आणि पालाश प्रत्येकी 50% द्यावं. फुटवे फुटताना आणि त्यांच्या वाढीसाठी नत्राची गरज असते, म्हणून लागणीनंतर 6 ते 8 आठवड्यांनी नत्राचा 40% दुसरा हप्ता आणि 12 ते 14 आठवड्यांनी ऊस काड्यांवर आल्यानंतर नत्राचा 10% तिसरा हप्ता जमिनीत पेरून द्यावा. ऊसाच्या जोमदार वाढीच्या वेळी सर्व अन्नघटक जास्त प्रमाणात शोषले जातात, म्हणून मोठ्या बांधणीच्या वेळेला नत्राचा शेवटचा 40% हप्ता, स्फुरद आणि पालाशचा प्रत्येकी 50% दुसरा हप्ता देणं गरजेचं असतं. लागणीनंतर 4 ते 5 महिन्यांपर्यंत रासायनिक खतांचे सर्व हप्ते पूर्ण करावेत. मोठ्या बांधणीनंतर रासायनिक खते देण्याची गरज नाही आणि ती देऊही नयेत. दिल्यास त्याचा ऊसाच्या रसाच्या प्रतीवर अनिष्ट परिणाम होण्याची शक्यता असते. खतांची निवड करताना नेहमी सरळ खतेच निवडावीत. मिश्र खते किंवा संयुक्त खते वापरायची झाल्यास लागणीच्या आणि मोठ्या बांधणीच्या वेळेस वापरणं योग्य असतं. ऊस पिकामध्ये हिरवळीच्या पिकांचे आंतरपीक घेऊ शकतो. ऊस लागवडीनंतर पहिले पाणी दिल्यावर जमिनीत वापसा आल्यावर वरंब्याच्या मध्यभागी तागाचे आंतरपीक लावून बाळबांधणीच्या वेळी ते जमिनीत गाडावं. आता पाहूयात आपण खतांचा वापर करताना कोणती काळजी घ्यायची ते. रासायनिक खते कुदळीने चळी घेऊन किंवा खते देण्याच्या अवजारांनी द्यावीत. उभ्या पिकात खते देताना जमिनीत थोडासा ओलावा म्हणजेच वापसा असावा. रासायनिक खते दिल्यानंतर लगेचच पाणी देऊ नये, शक्यतो दुसऱ्या दिवशी हलके पाणी द्यावे. स्फुरदयुक्त खते मुळांच्या सानिध्यात किंवा कंपोस्ट खतात मिसळून द्यावीत.
हेक्टरी 2.5 लिटर द्रवरूप स्फुरद विरघळविणाऱ्या जीवाणू खतांचा वापर केल्यास स्फुरदाची उपलब्धता वाढते. पालाशयुक्त खते सरीमध्ये रांगोळी पद्धतीने द्यावीत. शक्यतो ही खते नत्रयुक्त खतांबरोबर दिल्यास नत्राच्या उपलब्धतेवर चांगला परिणाम होतो. लागवडीची खत मात्रा शेणखतात मिसळून द्यावी, त्यामुळे अन्नद्रव्यांची उपयुक्तता वाढून ती पिकाला लवकर उपलब्ध होण्यास मदत होते. खत मात्रा ठिबक संचाद्वारे दिल्यास खतांची उपयुक्तता वाढते आणि खर्चातही बचत होते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.